जयश्री एंटरप्राइजेस, द्रोण पत्रावळ नाश्ता प्लेटचे उत्पादक. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पेपर पत्रावळ, द्रोण, नाश्ता प्लेट होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता: मालन निवास, स्वप्नशिल्पनगर, पानमळा, शिर्डी. मोबाईल क्रमांक 9970367135.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
एसटीची भाडेवाढ झाली आहे. आता त्या पाठोपाठ चांगल्या सुधारणाही करणार आहोत. दरवर्षी एसटी महामंडळाच्या ताफ्यात नवीन 5000 बसेस दाखल होतील. पुढील 5 वर्षात एकूण 25,000 नवीन बस गाड्या घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी नवीन 50 लालपरी बसगाड्या देत असल्याची घोषणा राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी केली. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पालकमंत्री सरनाईक यांनी कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी जिल्ह्याला नवीन 50 लालपरी देत असल्याची घोषणा करत पहिल्याच दौऱ्यात जिल्ह्याला आनंदाची बातमी दिली. धाराशिव शहरात बस स्थानकाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. एप्रिल महिन्याच्या आत हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर हे सुसज्ज बसस्थानक प्रवासी बांधवांसाठी सुरू होईल. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेल्या विविध योजना सुरूच राहणार आहेत. त्यात कोणत्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही. अन्य राज्यातील एसटी कशा प्रकारे चालते याचा अभ्यास करून अन्य राज्यातील चांगली कामे आपल्या राज्यातही स्वीकारली जातील, असेही मंत्री सरनाईक यांनी सांगितले. तुळजाभवानी देवीचे तीर्थक्षेत्र विकसित करत असताना भाविक, स्थानिक व्यापारी आणि पुजारी बांधवांना विश्वासात घेऊनच विकास कामे केली जातील, अशी ग्वाहीही पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी दिली. त्यांच्यासमवेत आमदार राणा जगजितसिंग पाटील, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते.